ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर जवळील आशेळेपाडा बंजारा कॉलनी परिसरात ओम साई अपार्टमेंट इमारतीवर लावण्यात येणारा मोबाईल टॉवरला नागरिकांनी विरोध दर्शवलाय. या टॉवरमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे, त्यामुळे येथील नागरिकांनी विरोध केलाय. या संदर्भात नागरिकांनी kalyan डोंबिवली महानगरपालिकेला देखील निवेदन देऊन टॉवर न लावण्याचा विरोध केलाय. परंतु सर्रास नागरिकांना न जुमानता टॉवर लावला जातोय, त्यामुळे येथील महिलांच्या मनात रोष निर्माण झाला असून आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय.
ह्या शाळेच्या बिल्डिंगवरती टावर बसवण्यात येते. त्या शाळेत लहान लहान मुलं शिकतायत, त्यांना पण तो त्रास होणारच आहे.
हं,
आणि आजूबाजूला दाट वस्ती, त्यात आम्ही पण राहतोय.
हं.
आता आम्हा सर्वांना त्याचा त्रास होणार आहे, त्याच्यामुळं आम्ही विरोध करतोय ते टावर पाडण्यासाठी, बंद करण्यासाठी. पण ते कर्मचारी ते कोणीच त्याच्याबद्दल ॲक्शन घेत नाही आहेत. तर ह्याच्यामुळं आम्हाला खूपच त्रास होणार आहे. आणि तसं आम्हाला आजूबाजूचं आणि ते बिल्डिंगच्या लोकांशी म्हणजे काही त्रास नाही आहे, पण ते टावरचा खूप त्रास होणार आहे.
टावरचा.
रेडिएशन सगळीकडे पसरणार आहे, त्याच्यामुळं कॅन्सर, TB, heart अटॅकचा प्रॉब्लेम पण होऊ शकतो. त्याच्यामुळं आम्हाला ते टावर नको आहे.
माझं नाव सविता बाळशीराम पारिठे. आम्ही बंजारा पेन्सिल फॅक्टरीच्या मागे बंजारा कॉलनी सद्गुरुनगरमध्ये राहत आहोत.
काय त्रास आहे मावशी तुम्हाला?
आम्हाला त्रास की साई अपार्टमेंट ए विंगमध्ये, बी विंगमध्ये एक टावर उभारण्यात येत आहे एअरटेलचा.
हं. कसला टॉवर? हां.
तर त्याच्यामुळे म्हणजे आमच्या इथल्या सर्व जनतेने खूप विरोध केला. तर सकाळी KDMCवाले पण येऊन गेले आणि त्यांना लेटर देऊन काम थांबवण्यास मनाई, म्हणजे काम करण्यास मनाई केलेली, तरी पण त्यांचं काम चालूच होतं.
हं, हं. आता तुमची मागणी काय?
आमची मागणी काय?
आमची सर्वांची
बंद करायचं, ते टावर झालं नाही पाहिजे.
बंद करायचं. आमची सर्वांची एकच मागणी आहे.
मागणी आहे की हे टावर बंद पडावं, याच्या रेडिएशनमुळं.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.